आठवले साहेबांची माझी युती झाली आता आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत आता मजा आहे काय जयंतराव बघा बाळासाहेब थोरा पृथ्वी बाबा गेले नाही दिसत सभागृहाच्या बाहेर नाना वाचले दोनशे आठ नाही खरं म्हणजे बघा आता ईव्हीएम घोटाळा असता तुम्ही इथे नसताना तुम्ही एकदा ईव्हीएम वर आरोप केले शपथ घेणार नाही अरे बाबा तुम्ही तुमच्याबद्दल चांगलं बोलतो ना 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 तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना कसं आहे माहितीये का याच्यामध्ये बघा काय तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता लोकांची दिशाभूल कर होते तुम्ही करत नाही तुम्ही करता असं मी नाही म्हणत परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मग नंतर बोलू का काच्यावर भाषण नंतर, नंतर।, नंतर। हो। आणि म्हणून तुम्हाला सांगतो लोकसभेला ना ना लोकसभेला त्र्याहत्तर ला, लाख चौऱ्या सत्यात्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आम्हाला किती त्र्याहत्तर लाख आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला सात मिळाले तुम्हाला आठ मिळाले मग आता आम्ही काय म्हणायचं बरं दुसरी गोष्ट लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय सांगायला पाहिजे नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानतात लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नेरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास दोन लाग। लाखाचा फरक तुम्हाला किती मिळाले खासदार एकतीस आणि आम्हाला सतरा तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट बेलेट बॅलेट बेलेट बॅलेट ची मागणी करायला पाहिजे होती आ, बुलेट तेव्हा काय पाहिजे म्हणाले बुलेट वर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले नो बॅलेट ओनली बुलेट अरे अस नाना काय माहिती याच्यामध्ये जेव्हा बघा किती शहर किती राज्य तुम्ही जिंकली तेलंगणा जिंकलं कर्नाटक जिंकलं झारखंड जिंकलं तुम्ही लोकसभेमध्ये जा जागा जिंकल्या हे कसं आहे हरलो की ईव्हीएम हरलो की ईव्हीएमवर आरोप करायचा आता गेल्या अडीच वर्षात तुम्ही आमच्यावर आरोप करत होता तुम्ही आमच्यावर आरोप करत होता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आणि आमची माहिती देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस आता तुम्ही त्या निर्जीव वर आरोप करता आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही आणि अध्यक्ष महोदय जेव्हा जिंकतात तेव्हा ज्यांचा म्हणजे त्यांना चांगला धडा नाही जेव्हा त्यांचा विजय होतो त्यावेळेस ती यंत्रणा चांगली असते लोकशाहीचा विजय असतो लोकशाहीचा विजय असतो मग तेव्हा लोकशाहीचा विजय म्हणतात मग तिथे म्हणजे तिथे इलेक्शन कमिशन असेल निवडणूक आयोग अगदी सुप्रीम कोर्ट पण पर, काय परिस्थिती आहे सुप्रीम कोर्टाचे जज मला कधी काल परवा म्हणाले तेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला आरोप करायला जिंकता तेव्हा काय येत नाही त्यामुळे हे जे आहे नाना हे कुठेतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि आम्हाला म्हणाले काँग्रेसच्या जागा आल्या आता काँग्रेसनी एकशे पाच जागा लढवल्या अध्यक्ष महोदय आम्ही ऐंशी लढवल्या आता मत तर त्यांना जास्ती मिळणार पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आवड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना बरं शहाण्णव हजार आता मला सवा लाखाचं मताधिक्य मिळालं प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं आता बघा या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे पण एक हजार मतानी निवडून येतो पण एक लाखांनी येतो निवडून मी याचा कस दोनशे आठ नी येतो दोनशे आठ नी झिरो एट नाना आमचे मित्र आहेत नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे तसं नाना पण आमचा आणि बोलतो पण मन मोका ढाकळा मनाचा आहे त्यामुळे जे आहे ते खरं आहे ते मी बोलतो मी खोटं कधी बोलत नाही